आरोपी उमेश गोपीनाथ भवर, वयवर्ष एकोणतीस, राहणार मखमलाबाद याने मयत महिलेला सतत मानसिक आणि शारीरिक त्रास दिल्याने तसेच दिनांक पंचवीस आठ दोन हजार पंचवीस रोजी आरोपी याने मयत महिलेला पहाटे पाच वाजता फोन करून ते सतत मेसेज करून भेटण्यास येण्याची जबरदस्ती केली. ती भेटण्यास गेली नाही म्हणून आरोपी याने मयताच्या बिल्डिंगमध्ये येऊन तिला धमकी दिली. यावेळी मयत महिला हिने दुपारी बारा वाजून चार वाजता आरोपीस फोन करून समजावण्याचा प्रयत्न केला, परंतु आरोपी हा ऐकत नसल्याने आणि समजावून सांगून देखील तो मयताच्या बिल्डिंगमध्ये आल्याने मयत महिला हिने आरोपी याच्या सततच्या मानसिक आणि शारीरिक त्रासाला कंटाळून आत्महत्या केली आहे. म्हणून मुंबई नाका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे.
दिनांक पंचवीस आठ पंचवीस रोजी मुंबई नाका पोलीस ठाण्यास खबर प्राप्त झाली होती की तिडके कॉलनी चांडक सर्कल या ठिकाणी असणाऱ्या बिल्डिंगमध्ये एका महिलेने गळफास घेतलेला आहे. सदर ठिकाणी तात्काळ बीट अंमलदार अधिकारी यांना पाठवण्यात आले आणि सदर महिलेस तात्काळ उपचारकामी सिव्हिल हॉस्पिटल या ठिकाणी दाखल केले असता डॉक्टरांनी तपासून त्यांना मयत घोषित केले होते. त्याबाबत मुंबई नाका पोलीस स्टेशन या ठिकाणी अकस्मात मयत दाखल करण्यात आले होते. सदर अकस्मात मृत्यूचा तपास करत असताना सदर महिलेचा मोबाईल जप्त करण्यात आला होता. त्या मोबाईलची तपासणी केली असता तिला तिचा प्रियकर उमेश गोपीनाथ भवर, वय एकोणतीस वर्ष, राहणार मखमलाबाद याने मानसिक त्रास दिल्याचे निष्पन्न झाल्याने त्यांच्याविरुद्ध मुंबई नाका पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर क्रमांक दोनशे सत्त्याण्णव ऑब्लिक पंचवीस भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीसचे कलम एकशे आठ एकशे एक्कावन्न कंसात दोन प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर आरोपी हा दोन तीन दिवसापासून मोबाईल बंद करून पसार होता. काल सदर आरोपीस गुन्हे प्रकटीकरण पथकाचे अधिकारी व अंमलदार यांच्या मदतीने ताब्यात घेऊन त्यास अटक करण्यात आलेली आहे. सदर आरोपीला आज रोजी माननीय न्यायालयासमोर हजर करीत आहे.
N C N न्यूजसाठी रोहन दानी, नाशिक.